हाय फ्रेंड्स, तर तुम्ही इथं बघू शकता आपले आप्पे हे किती मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार असे बनलेले आहेत. तर आज आपण डाळ तांदूळ न भिजवता अगदी पंधरा मिनिटात टम्म फुगणारे, बाहेरून क्रिस्पी व आतून मऊ लुसलुशीत असे पौष्टिक रवा आप्पे बनवणार आहोत व त्यासोबत लागणारी चटणीही बनवणार आहोत. सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी अगदी उत्तम असा हा पर्याय आहे. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता या आप्प्यांच्या सुंदरशा रेसिपीला सुरुवात करूया. लागणारं साहित्य आपण बघून घेऊ. इथे एक वाटी रवा, एक वाटी कमी आंबट दही, बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, किसून घेतलेलं बीट, किसून घेतलेलं गाजर आणि बारीक चिरलेली शिमला मिरची घेतलेली आहे. यात तुम्ही आवडीच्या भाज्या अजून ॲड करू शकता किंवा आवडत नसेल तर स्किपही करू शकता. यात भरपूर भाज्या ॲड केल्यामुळे अतिशय हेल्दी आणि कलरफुल हे आप्पे तयार होतात आणि मुलंही अगदी आवडीनं हे खातात. सर्वात पहिल्यांदा एका बाउलमध्ये एक वाटी रवा हा आता आपल्याला टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बारीक किंवा जाड कोणताही रवा वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला एक वाटी कमी आंबट दही हे टाकून घ्यायचं आहे. दही टाकून झाल्यानंतर यात आपल्याला चवीनुसार मीठही टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेल्या मिरची आपण टाकून घ्यायची आहे. मिरची टाकून झाल्यानंतर यात आपल्याला किसलेलं गाजर आणि किसलेलं बीट हे दोनही आपल्याला टाकून घ्यायचं आहे. गाजर आणि बीटमुळे अतिशय हेल्दी असे हे आप्पे आपले तयार होतात. आता यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरची मी टाकून घेणार आहे. शिमला मिरची टाकून झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आपल्याला टाकायची आहे. आता हे सर्व टाकून झाल्यानंतर रव्यासोबत आणि दह्यासोबत या सर्व भाज्या आपल्याला कोरड्याच मिक्स करून घ्यायच्या आहेत. आपल्याला इथे लगेचच पाण्याचा वापर करायचा नाही. आपल्याला दही आणि भाज्यांचं जे मॉइश्चर रिलीज होणार आहे यामध्येच हा रवा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा, आपले हे मिश्रण आता तयार झालेलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवून हे दहा ते पंधरा मिनिट भिजण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटं रवा हा बॅटरमध्ये छान फुगेल. आता इथे चटणी बनवण्यासाठी मी ओल्या नारळाचे तुकडे, एक छोटी वाटी दही, एक छोटी वाटी डाळवं, बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर, एक चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि हिरव्या मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत. आता एका मिक्सर जारमध्ये ओल्या नारळाचे तुकडे, त्यानंतर एक छोटी वाटी दही आपण टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला डाळवं टाकून घ्यायचं आहे. डाळवं टाकून घेतल्यानंतर यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे मी टाकून घेतले. मिरची टाकल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकून घेतली.
आता यामध्ये आपल्याला दह्याचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी एक चमचा साखर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व आवश्यकतेनुसार पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा, आता आप्प्यांसाठी लागणारी चटणी आपली तयार झाली आहे. आप्प्यांसाठी थोडीशी पातळ चटणी असेल तर ती खायला छान लागते. चटणी आता एका बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून यात थोडीशी मोहरी व हिंग घा घातला व ही फोडणी चटणीवर टाकली. इथे असेल तर कढीपत्ता व लाल मिरची तुम्ही ॲड करू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि चटणी ही आता आपली तयार आहे, ती साईडला ठेवू. दहा ते पंधरा मिनिट हे झालेले आहेत. आप्प्यांचं मिश्रण हे आपलं चांगलं भिजलंय आणि रवाही यात छान फुगलाय. मिश्रण हे आता आपलं कोरडं वाटतंय. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून मीडियम कन्सिस्टन्सीचं बॅटर आप्प्यांसाठी आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला खूप जास्त पातळही नाही व खूप जास्त घट्टही नाही असं मीडियम कन्सिस्टन्सीचं तयार करून घ्यायचं आहे. तर बघा, आता इथे आप्प्यांचं मिश्रण हे आपलं तयार झालेलं आहे. आता या बॅटरमध्ये आपल्याला एक पॅकेट इनो फ्रूट सॉल्ट टाकून घ्यायचा आहे. दोन चमचे पाणी टाकून इनो हा आपल्याला ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे. इनो ॲक्टिवेट करून झाल्यानंतर विस्करच्या मदतीने बॅटर आणि इनो हा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता बॅटर तयार झालेला आहे. आता गॅसवर लो टू मीडियम फ्लेमवर आप्पे पात्र हे गरम व्हायला ठेवलं आहे. हे आप्पे पात्र आपल्याला तेलाने ब्रशच्या साहाय्याने व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे. ग्रीस केलेल्या आप्पे पात्रामध्ये चमच्याने थोडं थोडं करत मिश्रण हे आपल्याला सर्व खाण्यांमध्ये टाकून घ्यायचं आहे. मिश्रण हे टाकताना थोडंसं कमीच टाकायचं आहे, ज्यामुळे आप्पे फुगण्यासाठी थोडीशी जागा यामध्ये राहील. सर्व खाण्यांमध्ये हे मिश्रण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर बघा, एक एक करत सर्व मिश्रण हे आपण खाण्यांमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता मिश्रण टाकून झाल्यानंतर झाकण ठेवून लो मे फ्लेमवर पाच ते सहा मिनिट एक साईडने आप्पे चांगले भाजून घ्यायचे आहेत. हाय फ्लेम जर ठेवली तर आप्पे हे खालून पटकन भाजले जातात, पण आतमध्ये कच्चे राहू शकतात. त्यामुळे हे लो फ्लेमवरच भाजायचे आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर यांना आपण एक एक करून उलटवून घेऊ. बघा, खालच्या साईडने छान सोनेरी रंगावर आप्पे भाजले गेले आहे. आता दुसऱ्या साईडने पण झाकण ठेवून पाच ते सहा मिनिट सोनेरी रंगावर हे आप्पे भाजून घ्यायचे आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर आप्पे हे दोन्ही साईडने चांगले भाजले गेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये हे आप्पे काढून घेणार आहोत. तर चमच्याच्या मदतीने आपण हे आप्पे प्लेटमध्ये काढून घेतले. सर्व आप्पे हे आता आपले प्लेटमध्ये काढून झालेले आहे. तर बघा, इथे आपले अगदी झटपट असे रव्याचे आप्पे तयार आहेत. चवीलाही हे अतिशय भन्नाट झालेले आहे व भरपूर भाज्यांचा उपयोग केल्यामुळे हे अतिशय पौष्टिक असे झालेले आहे. तुम्हीही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.